नमस्कार, HINGNA WARTA NEWS CHANNELमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुका अंतर्गत ग्रामपंचायत पिंपळधरा येथील गावातील कामाचा विकास कामाचा आढावा आज आम्ही जाणून घेतलेला आहे. येथील उपसरपंच आहे उईके साहेब, त्याचप्रकारे इथले जे ग्रामपंचायत अधिकारी आहे श्री नितीनजी उमरेडकर यांच्याकडून गावात काय काय विकास करण्यात आलेले आहे आणि काय काय विकास झालेले नाही आहेत. येथील आता म्हणजे उन्हाळा सुरू असताना काय हर घर जलची योजना म्हणजे परिपूर्ण झाली आहे किंवा नाही हे सगळं आम्ही जाणून घेतलेलं आहे. गावाचा विकास कसं पुढे साध्य होईल आणि कसं विकास केलेला आहे हे सगळं आम्ही आज जाणून घेतलेलं आहे. पुढे बघूया हिंगणा वार्ता. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गुणबा नथुजी उईके.
उईके साहेब, आपण हिंगणा तालुक्यातील ग्रामपंचायत पिंपळधरा इथे उपसरपंच पदावर आहात.
हा.
आपल्याला एक वर्ष झालेलं आहे पदावर, है ना?
हा.
गावामध्ये आपल्या माहितीप्रमाणे मागील एका वर्षात काय काय विकास झाले तुमच्या कारकीर्दमध्ये?
आमच्या गावामध्ये विकास म्हणजे आता आता आमचं गाव म्हणजे कसं आहे, पुनर्वसन असल्याच्यामुळं आता कोणते काम होऊ शकत नाही.
बरं.
पण बाहेरील जे कामं आहे आमच्यावाले
बाहेरील कुठले कुठले काम आहेत?
पुनर्वसना.
पुनर्वसन संबंधित जे काम आहे. बरं.
तर तिथे समजा टाकीचे कामं होऊन चालू आहे.
पाण्याची टाकी बरं.
आणि विहिरीचं काम जे चालू केलं आहे ते एक दिवशी काम केलं चालू आणि त्यांनी बंदही केलं.
हो. पाण्याच्या विहिरीचा?
हा.
अच्छा.
बंद केलं.
का बरं?
मग तिथे काय अर्ध्या भागाले दगड लागला आहे, अर्ध्या भागाले म्हणजे नरम लागला आहे.
अच्छा, त्यामुळे.
तर त्यामुळे पाण्याची क्षमता वाढल्यामुळं त्यानं काम म्हणजे बंद करून दिलं.
बरं बरं बरं. आता उन्हाळा सुरू आहे साहेब, तर पाण्याची टंचाई आहे का गावामध्ये?
टंचाईत आहे.
पाणी खूप टंचाई.
आता बी समजा पाहिजे ना तर पाण्याची लेवल
पातळी कमी आहे.
कमी होऊन गेली.
अच्छा, तर टँकर वगैरे काही लावले आहे का गावात?
नाही.
मग पाण्याची पूर्तता कशी होते?
आता आम्ही नेहमी करता कसं आहे, दुसऱ्या एका विहिरीमध्ये मोटर पंप फिट करतो.
अच्छा.
आणि मग ते आमच्या नाही, दुसऱ्या कास्तकाराची आहे.
ते विहीर आपली ग्रामपंचायतची आहे का? कास्तकाराची आहे.
हा.
बरं.
तर मग ते फिट केल्याच्या नंतर पाणी परिपूर्ण गावकरी लोकायले पुरते.
पुरते. ते मग ते जे शेतकरी आहे ते आपल्याला मग काही पैसे वगैरे आकारतात का?
नाही, आता ते पुनर्वसनामध्ये गेली आहे शेती.
बरं.
ते काही कोणी म्हणत नाही सध्याच्या घडीला.
म्हणजे आपला आर्थिक खर्च होत नाही ना ग्रामपंचायतीचा?
आर्थिक खर्च म्हणजे हाच आपला
मशीनचा.
नाही, नाही, खर्च गिर्च काहीच नाही.
बरं, बरं. पण गावात तितकं पाणी मग पुरते का तिन्ही वार्डात?
हो, पुरते.
बरं, बरं. आणखी रोड वगैरे तर व्हायचेच आहे तुमच्या इथनं जे?
आता रोड म्हणजे आता तुम्हाला सांगून का राहिलो का बा, पुनर्वसन असल्याच्यामुळं ह्या गावावरती कोणी लक्ष देत नाही.
कारण इकडे तुमचा बायपास जो रोड आहे, मुख्य रस्त्यातून आतमध्ये यायला, ते अतिशय दयनीय अवस्थात.
हा. हा.
तेथे काही म्हणजे झालेलं नाही अजून.
नाही.
तर हे सगळे व्हायला पाहिजे, गावात येणारा जो रस्ता आहे.
व्हायला पाहिजे.
है ना?
हा.
तर तुमची काही मागणी वगैरे झाली नाही का शासनाकडे, आमदारांकडे वगैरे?
शासनाकडे आम्ही मागणी करतो.
हां.
पण ते पुरेसा कसे आहे का बा, लय हे लागते म्हणते.
काय लागते?
बनवण्यासाठी प्रोसिजर करण्यासाठी पाहिजे म्हणते.
मग तुम्ही ठराव गिराव दिला नाही का?
त्या ठराव गिराव देणं चालू राहते.
बरं. मग पावसाळ्याच्या दिवशी त्रास होत असेल ना?
हो.
पावसाळ्यात चिखल होत असेल, शेतकऱ्यांना इकडे तिकडे जायला खूप अडचण होत असेल ना?
अडचण होते.
मग त्याचं कसं, तुम्हाला तर त्रासच आहे एका प्रकारे.
आता त्रास तर आहेच ना.
हां. आणखी गावात सांडपाणी जायला काही गल्ली बिल्ली झाली?
आता पहा, आमच्या गावची एवढी कंडिशन आता सध्याच्या घडीला एवढी बिकट झाली.
हां.
आता हे पूर्वीपासून लोक राहून राहिले या वस्तीमध्ये.
हां, हां.
तर आज काही काही लोकांची अशी अवस्था आहे का ते घर त्या पैशामध्ये घर बांधू नाही शकत.
मी मागे काही वर्ष आधी आलो होतो आपल्या गावाला.
हां.
काही गावं असे म्हणजे गावामध्ये जे घर आहे तसं पडण्यासारखे होते.
हाय, हाय.
आजही ती अवस्था आहे का?
हाय, आजही आहे.
पण त्याला असं काही त्या जागेवर घरकुल वगैरे असे काही मंजूर करण्यात आले नाही का गव्हर्नमेंटकडनं?
होऊच शकत नाही ना.
का बरं? पुनर्वसन.
पुनर्वसन असल्याच्या कारणानं.
दुसरीकडे जागा वगैरे मग दिली असेल ना?
दिली ना, वरतं दिली ना.
कुठे?
नागाझरीच्या वरतं.
अच्छा, नागाझरीच्या वरती.
ते काटोरं बनवून आहे ते.
बरं, बरं, बरं. तर तिथे पुनर्वसनला किती घरं गेले साहेब?
पुनर्वसनाले
अजून पट्टीच
अजून पट्टे व्हायचेच आहे.
बरं. आणखी मी बघतो आहे साहेब, तुमची ग्रामपंचायत पण बिल्डिंग अशी अवस्था आहे की जे खूपच दयनीय अवस्था आहे, त्याचे कुठलेही पार्ट कधीही पडू शकतात.
पडू शकते.
तर त्यामुळे त्यामुळे ग्रामपंचायतची व्यवस्था झालेली आहे का?
पावसाळ्यामध्ये म्हणजे भीतीच राहते ना.
नवीन इमारत वगैरे झाली आहे?
हो, ग्रामपंचायत बनली आहे नवीन.
कुठं बनली आहे?
त्या पुनर्वसना ठिकाणी.
नागाझरीकडे.
नागाझरीच्या वरती.
बरं, बरं. मग तिथे आपलं हे पूर्ण शिफ्ट केलं नाही का अजून? उद्घाटन झाला नाही?
नाही, बाकी झाले आहे, पण काही व्हायचे आहे.
काही कामं थांबले आहेत.
हा.
त्यामुळे शिफ्ट नाही केलं.
शिफ्ट नाही झालं.
बरं, बरं. केव्हापर्यंत शिफ्ट होईल ते?
आता 25 पर्यंत दिलं आहे.
25 तर, हां, 25 म्हणजे डिसेंबर 25.
डिसेंबर.
अच्छा, अच्छा.
पण हे पूर्ण होऊन जाईल म्हणजे.
बरं. सर्व दर्शकांना लाईव्ह आणि सबस्क्राईब या चॅनल करता सबस्क्राईब करावे. जनतेच्या हक्काचा व्यासपीठ हा HINGNA WARTA NEWS CHANNEL.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आपलं नाव काय?
माझं नितीन बळीरामजी उमरेडकर.
उमरेडकर साहेब, आपण इथे ग्रामपंचायत अधिकारी आहात.
हो.
साहेब, पिंपळदरा ग्रामपंचायतला आपल्याला किती वर्ष झाले?
मला आता 4 वर्ष होत आले.
4 वर्ष झाले. साहेब, इथे 4 वर्षापासून जे आपल्याला जे विकास झालेला नाही, असे कुठले विकास आहेत झालेले नाही तुमच्या माहितीप्रमाणे?
आता तसं म्हटलं तर या गावात, या ग्रामपंचायत अंतर्गत 4 गाव येतात.
हां, 4 गाव कोणते कोणते आहेत?
पिपळदरा आहे, कटंगदरा आहे, मांडवा आहे, नागाझरी आहे.
हां हां अच्छा.
असे 4 गाव येतात.
बरं.
पिपळदरा हे पुनर्वसन बाधित आहे.
बरं.
पुनर्वसनाचे कामं चालू आहे.
बरं, पुनर्वसनचे कोणते कोणते कामं चालू आहे?
तिथे आता शाळेचे काम झालेलं आहे.
बरं.
फक्त स्टाईल लागायचे, म्हणजे स्टाईल लागायचे आहे, प्लास्टर झालेले आहे.
हां हां हां
अंगणवाडी झाली आहे, माता बाल संगोपन झालेलं आहे.
बरं.
ग्रामपंचायत भवन फक्त हे म्हणजे प्लास्टर होऊन सगळे पडले.
बरं.
आणि आता टाकीचं पण बांधकाम चालू आहे.
पाण्याची टाकी ही कुठे चालू आहे? नागाझरीलाच?
नागाझरीच्या वरती आहे, पिपळदऱ्यामध्येच येतो.
बरं बरं.
तिथे चालू आहे.
बरं. आणखी गावामध्ये हर घर जलची जी योजना आहे, ती योजना परिपूर्ण होत आहे का की नाही?
जलची म्हणजे सगळ्यांना नळं दिलेले आहे.
बरं.
फक्त जलजीवन मिशनमधून आपल्या कटंगदरा इथं पाईपलाईन आणि पाण्याची टाकीचं काम आहे ते हो, सध्या आता काम बंद आहे.
म्हणजे व्हायची आहे? बरं, काम का बरं बंद आहे?
तर ते इस्टिमेटला कमी होतं वाटतं पाईपलाईन.
बरं.
ते वाढीव घ्यायची होती.
बरं.
टाकीचं कामच चालू आहे.
बरं बरं. साहेब, घरकुल योजनेमध्ये काय लोकांना फायदा मिळाला इथच्या गावकरी लोकांना?
पिपळदऱ्याला तर नाही भेटू शकत आहे, कारण का पुनर्वसन असल्यामुळे ते हे नाही झालं.
पुनर्वसन. कुठली शासनाची कोणतीही योजनाची घरकुल दिली नाही ते?
इथे ना?
हां, नाही दिले.
इथे नाही, म्हणजे पहिले झाले असेल, पण आता जेव्हा अधिसूचना जाहीर झाल्या तेव्हापासून.
अच्छा. बरं. साहेब, या गावाला जे आपलं याला जो मुख्य रस्ता आहे सर, ते अतिशय दयनीय अवस्था आहे तिची. त्यामध्ये तुमच्या माहितीप्रमाणे ती रस्ता व्हावा म्हणून मागील 4 वर्षात काही केला का तुमच्याकडनं?
तर सदर हे गावात पुनर्वसन बाधित असल्यामुळे अधिसूचना जाहीर झाली.
हां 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 हां
त्याच्यामुळे सदर आता कसं इथे जे नवीन कामं येणार आहे ते सध्या येत
हां हां बरं बरं बरं. चा कार्यक्रम केव्हा होणार आहे?
ते नाही सांगू शकणार सर, ते पुनर्वसन.
पुनर्वसन झाल्यावर. बरं, किती घरांना पट्टे देणार आहेत साहेब?
आता आम्ही तर आमच्या इकडून जेवढे आमच्या नमुना आटले आहे तेवढे पाठवले.
बरं.
पण आता ते गावठाणातले किती आहे आणि गावठाणाबाहेरचे किती आहे ते ते लोक आहेत.
बरं. बरं. करवसुलीची काय प्रोसिजर आहे साहेब? म्हणजे करवसुली होत आहे का? 100% करवसुली होते का?
100 नाही तरी पण 70-75 पर्यंत जाऊ शकतो.
बरोबर. की बद्दल कशी काय म्हणजे लोकांची करवसुली होत आहे का तुमच्या?
आता पिंपळधऱ्याची होऊन राहिली आहे सध्या. आता ते पुनर्वसनमुळे ते त्यांना जे मागितले आहे त्याच्यामुळे. बाकीच्या गावात तेवढा हे नाही आहे तरी पण काही लोक आता भरतात.
बरं, तर किती म्हणजे वर्षाची किती करवसुली होऊन जाते सर?
तरी जाते 60-70, 70 टक्क्यापर्यंत.
70%.
70-72 असे चालले जातात.
बरं, शासनाची काही योजनाप्रमाणे काही रोड रस्ते गावात सांडपाणी झालं, नाल्याचे बांधकाम वगैरे झाले आहेत का?
रस्त्याचे झाले.
कुठे कुठे रस्ते झाले?
नागा आपल्या मांडव्यात झाले.
मांडव्यात. मांडव्यात कसे सिमेंट रोड झाले आहे की असं डांबरी रोड झाले?
नाही नाही, सिमेंट रोड आहे.
सिमेंट.
सिमेंट रोड केलं आहे.
आणखी?
नालीचं काम केलं आहे.
बरं.
या वर्षातले बोल.
हो हो आणि जनसुविधा 25-15मध्ये काय?
तेच जनसुविधेमधूनच एक झालं आहे.
हां हां आणि या 31 मार्चपर्यंत काही होणार आहे का? प्रलंबित आहे का काही रस्ते बिस्ते या कुठली बांधकामाची कामे प्रलंबित आहे का?
फक्त अंगणवाडी बांधकाम आहे मांडवा.
प्रस्तावित काय काय प्रस्तावित आहे का काही तुमच्याकडनं?
आता फक्त आमचं शौचालयाचं काम आहे.
शौचालयाचा कुठलं?
मांडवा मारवाडी.
मांडवा.
सार्वजनिक शौचालय.
बरं, सार्वजनिक शौचालय. आणि इथे आपल्या जे पुनर्वसन घर मिळणार आहे किंवा आधी जे घर आहेत तिथे शौचालय तर आहे, व्यवस्था वगैरे सगळी आहे का सध्या?
कुठे?
आपल्या घरोघरी जे शौचालय.
हो, आता जे वाढीव
12-12.5 हजार रुपयाची स्कीम होती गव्हर्नमेंटची.
आता जे आता काही वाढीव कुटुंब असेल ते राहिले असेल.
हो. बरं.
बाकीचं आहे.
बरं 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 बरं, किती किती पदाधिकाऱ्यांची बॉडी आहे सर तुमच्या गावात?
वाढीव कुटुंबाकडे नसेल. आमच्या इथं सरपंच पकडून 10.
ना साहेब, मला सांगा, लोकसंख्या किती आहे चारही गाव मिळून?
चारही गावा मिळून 1617.
1617. आणि याच्यामध्ये आमदार निधीचा फंड वगैरे आला आहे गावात?
आता नाही आलं, पण मागच्या वेळेस होता.
बरं, विद्यमान आमदार समीरजी मेघे साहेब यांच्या आपल्याकडे जे दौरा झाला आहे, दौरा झाला आहे का?
तेच.
आमदार समीर मेघेंचा दौरा झाला आहे का गावात?
आता यांना माहिती असेल सरपंच.
नाही, तुम्ही प्रशासकीय म्हणून सांगा ना.
आता एवढ्यात, ह्या एवढ्यात नाही झालं, पण मागे झाले होते ते.
झाले होते.
मागे दोन तीनदा.
त्यांनी आढावा घेतला आहे कधी? इथले जे विकास कामं नाही आहे ते विकास कामाचा काही त्यांच्याकडनं नोंद केलेली आहे का?
हो, ते त्यांनी ठराव वगैरे मागितले आम्हाला, आम्ही दिलेले आहे.
दिले आहे का त्यांना? ठराव, कव्हरिंग पत्र वगैरे दिलेले आहेत?
हं? हो.
ठराव आणि कव्हरिंग पत्र दिलेले आहेत. ठीक आहे ना. आणखी बाकीचे काही विकास जे प्रलंबित आहे ते आता एप्रिलनंतर सुरुवात होईल अशी काही अवस्था आहे?
नाही, आता कामं चालूच आहे. अंगणवाडीचं आमचं बांधकाम.
अंगणवाडीचा, हो.
शौचालयाचं काम बहुतेक मला वाटते आज गड्डे झाले का तर बहुतेक करणार होते, आज कालच लेआउट दिला आहे.
बरं, आणि गावात काही लेआउट धारक वगैरे आहेत का?
गावात तर चारही लेआउट धारक म्हणजे अजूनपर्यंत आमच्याकडे त्यांनी रेकॉर्ड नाही दिला आहे.
चारी चारी गावात. नाही, तर लेआउट धारक आहे का, म्हणजे ज्यांनी शेती घेऊन लेआउट टाकलेले आहे?
हो, आहे तसे.
तर तुमच्याकडनं काही कर आकारणी वगैरे सुरू आहे का त्यांच्याकडे?
नाही, नाही, त्यांनी रेकॉर्डच नाही आम्हाला सबमिट केले ना. ते कसं आता त्यांनी
बरं, त्यांनी मग पजेशन घेऊन बांधकाम वगैरे करून लोकांना प्लॉट विक्रीचा धंदा चालू आहे का?
नाही, नाही.
हां?
नाही.
नाही. बरं, TV, आपलं मोबाईल टावर वगैरे आहे गावात?
हो, आहे.
किती टावर, किती टावर आहे?
एकच टावर.
हां?
एक.
एक आहे. त्याची कर आकारणी वगैरे वर्षाची जिथे कर आकारणी भरली आहे त्यांनी?
हो.
बरं.
फक्त आता येईनच ते, कालच त्यांचा फोन आला होता.
बरं.
एका वर्षाचे बॅलन्स आहे त्यांच्याकडे.
बरं, किती आहे कर आकारणी त्यांच्यावाली?
किती आहे का? नाही.
10,500 एका वर्षाचं. ओके, ओके, ओके. ठीक आहे ना साहेब, आपण दिलेल्या माहितीबद्दल आपला आभारी. इथे जे पाणी टंचाई आहे, पर्यायी व्यवस्था म्हणून कोणाच्या शेतीत किंवा विहिरीतून पुरवठा होत आहे?
हो, पाणी टंचाई म्हणजे कसं, आम्हाला जेव्हा पाणी पुरवठा कमी पडला तर आम्ही माहिती आहे का, बाजूलाच विहीर आहे, पण आता ते कसं पुनर्वसन विभागानं ते पुनर्वसन आपल्या याच्यात गेलेली आहे ते.
हां, हां.
काय म्हणतो, प्रकल्प बाधित आहे ते, त्याच्यामुळे तिथून घेऊन येतो.
बरं, बरं. ठीक आहे साहेब, आपण दिलेल्या माहितीबद्दल आपला आभारी. आपण आणि उपसरपंच यांनी माहिती जी दिली आहे आपली, आणि ह्या मुख्य रस्ता होण्याकरता लवकरात लवकर म्हणजे शेतकरी वर्ग जे आहे त्यांनासुद्धा तुम्ही फायदा पोहोचवण्याचा प्रयत्न करावा, ही HINGNA WARTA NEWS CHANNELतर्फे आपल्याकडे विनंती आहे, जेणेकरून ग्रामस्थांना त्याचा भरपूर फायदा होईल आणि येणाऱ्या पावसाळा किंवा कुठल्याही क्षणी कुठल्याही ग्रामस्थाचा, शेतकरीचा नुकसान होऊ नये, याच्याकडनं आपण शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून त्यांच्या समस्याला पोहोचवण्याचा भरघोस प्रयत्न करावा, ही HINGNA WARTA NEWS CHANNELतर्फे आपली विनंती आहे. धन्यवाद. Thank you.